अध्यादेश सभागृहाच्या पटलावर ठेवणे मान्य उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री माननीय अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीस चा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक एक महाराष्ट्र नगर परिषदा नगर पंचायती व औद्योगिक नागरी सुधारणा ना अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागृहाच्या पटलासमोर ठेवतो तसेच सन दोन हजार पंचवीस चा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक दोन महाराष्ट्र नगर परिषदा नगर पंचायती व औद्योगिक नागरी सुधारणा अध्या दुसरी सुधारणा अध्यादेश दोन हजार सभागृहा समोर ठेवतो तसेच सन दोन हजार पंचवीस चा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक पाच नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण अध्यादेश क्रमांक दोन हजार पंचवीस सभागृहा ठेवतो अध्यादेश सभागृहा समोर ठेवण्यात आला माननीय उच्च व तंत्र शिक्षण मंत्री महोदय मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद दोनशे तेरा दोन क अन्वये सन दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक सहा महाराष्ट्र विना अनुदानित खाजगी व्यावसायिक शैक्षणिक संस्था प्रवेश व शुल्क यांचे विनियमन सुधारणा अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागृहासमोर ठेवतो अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला मान्य खनिकर्म मंत्री अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अध्यादेश क्रमांक सभागृहा सभागृहासमोर ठेवतो अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला मान्य ग्रामविकास मंत्री महोदय मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेदोनशे तेरा दोन क अन्वय सन दोन हजार पंचवीस चा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक तीन महाराष्ट्र ग्रामपंचायतीच्या जिल्हा परिषदांच्या व पंचायत समितीच्या विवक्षित निवडणुकांकरता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढविणे अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागृहात संपतोच अध्यादेश सभागृहात समोर ठेवण्यात आला सन दोन हजार पंचवीस सव्वीस पुरवणी मागण्या सादर करणे अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीस सव्वीस च्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर करतो असे करत असताना सभागृहाच्या असे निदर्शनास आणू इच्छितो की भारतीय संविधानाच्या पाच व दोनशे तीन खंड तीन खाली मिळालेल्या अधिकारात महाराष्ट्राच्या माननीय सन दोन हजार पंचवीस सव्वीस च्या पुरवणी मागण्या विचारात घेण्यात याव्यात अशी शिफारस या सन्माननीय सभागृहात केली आहे सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस च्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर करण्यात आल्या आहेत

तसेच दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी चर्चा व मतदानासाठी जे विभाग प्राथम्य क्रमांकात घेण्यात येतील त्या विभागांवरील कपात सूचना दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत स्वीकारल्या जातील दोन्ही सभागृहांनी संमत केलेल्या विधेयकाना राष्ट्रपती अथवा राज्यपालांची अधिसंमती मिळाल्या संबंधीची यादी सचिव वाचून दाखवतील खालील विधेयकाला राष्ट्रपतींची अधिसंमती मिळाली सन दोन हजार तेवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस नोंदणी महाराष्ट्र सुधारणा विधेयक दोन हजार तेवीस खालील विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाली सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एक महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेवीस महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक दोन हजार तुरुणा। तुरुणा तुरुणा तुर� पंचवीस सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चोवीस महाराष्ट्र मोटर वाहन कर सुधारणा विधेयक पंचवीस सन दोन हजार पंचवीस ते विधानसभा विधेयक क्रमांक पंचवीस महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस सन दोन हजार पंचवीस ते विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र महामार्ग सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस सन दोन हजार पंचवीस ते विधानसभा विधेयक क्रमांक अठ्ठावीस महाराष्ट्र विनियोजन विधेयक दोन हजार पंचवीस आणि सन दोन हजार पंचवीस ते विधानसभा विधेयक क्रमांक एकतीस महाराष्ट्र खाजगी पदयोजन एजन्सी विनियमन विधेयक दोन हजार पंचवीसांची सभायुक्ती करतो श्री अमित साठम विधानसभा सदस्य श्री किशोरप्पा पाटील विधानसभा सदस्य श्रीमती सुलभा खोडके विधानसभा सदस्य श्री चेतन तुपे विधानसभा सदस्य नितिन श्री, श्री, था था। श्री, श्री, था था। श्री श्री विधानसभा सदस्य अवतडे शासकीय श्री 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 विधेयके पुरस्थापनार्थ सन दोन हजार पंचवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक चौपन्न सन दोन हजार पंचवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक चौपन्न महाराष्ट्र ग्रामपंचायतीच्या जिल्हा परिषदांच्या पंचायत समिती निवडणुका निवडणुकीकरता वैधता पंचवीस प्लस वर मांडतो प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीस ते विधानसभा विधेयक क्रमांक चोप्पन्न महाराष्ट्र ग्रामपंचायतींच्या जिल्हा परिषदेंच्या व पंचायत समितींच्या निवडणुकांकरिता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढवण्यात वाढविणे विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास अनुमती आहे द्या दे देण्यात यावी प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक चौपन्न महाराष्ट्र ग्रामपंचायतींच्या जिल्हा परिषदेच्या व पंचायत समितींच्या विवेक्षित निवडणुकी करिता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढवण्या वा, वाढविणे विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास सभागृहात आहे काय अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील तरी नाही म्हणावे होयचे बहुमत आहे हो प्रस्ताव संमत झाला प्रभारी मंत्री प्रभारी मंत्री विधेयक परवानगी मिळेल आता लगेच मांडायचे मांडतो म्हणून फक्त विधेयक मांडते त्यावे विधेयक आपल्या परवानगीने वेळापत्रका प्रमाण मांडतो सन दोन हजार पंचवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक चोपन्न

पाचवी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस सभागृहासमोर मांडतो सन दोन चे विधानसभा विधेयक क्रमांक पंचावन्न महाराष्ट्र नगर परिषदा नगर व औद्योगिक नगरी पाचवी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले सन दोन हजार पंचवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक बासष्ट माननीय अध्यक्ष महोदय सन दोन हजार पंचवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक बासष्ट महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नागरी सहावी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक बासष्ट महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सहावी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक बासष्ट महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सहावी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्या सभाग्राची अनुमती आहे काय अनुकूल असतील तरी होय म्हणावे प्रतिकूल असतील तरी नाही म्हणावे होय ते बहुमत आहे होय ते बहुमत आहे प्रस्ताव संमत झाला प्रभावी मंत्री माननीय अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक बासष्ट महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नागरी सहावी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस सभागरासमोर मांडतो सन दोन हजार पंचवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक महाराष्ट्र नगर परिषदा नगर पंचायती व गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक दोन हजार मला सभागृहाची अनुमती मिळाली प्रस्ताव असा आहे की सन दोन चे विधानसभा विधेयक क्रमांक पासष्ट गडचिरोली जिल्हा आणि कर्म प्राधिकरण प्राधिकरण विधेयक मांडण्यास अनुमती देण्यात यावी प्रश्न असा आहे की सन दोन हजार गडचिरोली जिल्हा कर्म प्राधिकरण विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे होय ते बहुमत आहे होय ते बहुमत आहे प्रस्ताव संमत झाला प्रभारी मंत्री माननीय अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक सभागृहासमोर गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले सन दोन हजार पंचवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक सहासष्ट माननीय अध्यक्ष महोदय सन दोन हजार पंचवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक सहासष्ट नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण मला सभागृहाची अनुमती मिळावी असा आहे की सन विधानसभा विधेयक क्रमांक सहासष्ट नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभ कुंभमेळा प्राधिकरण विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक सहासष्ट नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण विधेयक दोन हजार पंचवीस सभागृहाची अनुमती आहे काय अनुकूल असतील आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक सहासष्ट नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण विधेयक दोन हजार पंचवीस सभागृहासमोर मांडतो सन दोन हजार पंचवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक सहासष्ट नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण विधेयक दोन हजार महाराष्ट्राच्या आध्यात्मिक संस्कृतीचा आध्यात्मिक इतिहासाचा अध्यात्माचा विषय आपल्या प्रथे शोक प्रस्तावाच्या दिवशी आपण प्रस्ता इतर बाबीवर चर्चा करत नाही त्यामुळे आज शोक प्रस्ताव झाल्यानंतर उद्या पहिली संधी तुम्हाला देतो चला राहू दे आता साईडलं वेगळं सांगू का परत असं काय करता बसा द्या चला शोक शोक प्रस्ताव प्रस्ताव मी पुढील प्रमाणे ठीक आहे मी तपासून बघतो आणि उचित कारवाई करतो बसा मी पुढील प्रमाणे शोक प्रस्ताव मांडतो ज्येष्ठ खगोल शास्त्रज्ञ डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर श्री लहानू शिडवा कोम डॉक्टर देशमुख माजी विधानसभा सदस्य यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह अतिव्र दुःख व्यक्त करतो कैलासवासी जयंत विष्णू नारळीकर यांचा जन्म एकोणीस जुलै एकोणीसशे अडतीस रोजी कोल्हापूर येथे झाला त्यांचे पदवी पर्यंतचे शिक्षण शिक्षण केम्ब्रिज विद्यापीठातून पूर्ण केले त्यांनी केम्ब्रिज विद्यापीठातून पी डी पदवी प्राप्त केली कैलासवासी नारळीकर सन एकोणीसशे बहात्तर मध्ये मुंबईत परतले त्यांनी टाटा मूलभूत संशोधन संस्थेच्या खगोलशास्त्र विभागाचे प्रमुख म्हणून जबाबदारी स्वीकारली <coughs> विभाग प्रमुख म्हणून सोळा वर्ष काम करीत अस त्यांनी या विभागाला आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठा मिळवून दिली पुढे सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये विद्यापीठ अनुदान मंडळाच्या विनंतीवरून पुण्यात इंटर युनिव्हर्सिटी सेंटर फॉर ऑस्ट्रॉनॉमी अँड ऑस्ट्रोफि फि, फिजिक्स उभा, उभारण्याची जबाबदारी त्यांनी स्वीकारली सन दोन हजार बारा मध्ये उत्कृष्ट विज्ञान संस्था स्थापनेसाठी दिल दिला जाणारा थर्ड वर्ल्ड अकॅडमीचा पुरस्कार कैलासवासी नारळीकर यांना प्राप्त झाला होता कैलासवासी डॉक्टर जयंत नारळीकर यांनी पाच दशकाहून अधिक काळ खगोल आणि भौतिक शास्त्रात संशोधन केले वैज्ञानिकांनी आपली सामाजिक बांधिलकी विज्ञान बहु जनांपर्यंत पोहोचवून सिद्ध करावी असे त्यांचे मत होते त्यामुळे त्यांनी संशोधन क्षेत्राबरोबरच साहित्य क्षेत्रातही आपला ठसा उमटविला विज्ञान सारख्या रुख आणि अवघड विषय ललित साहित्याच्या अंगाने मांडून त्याला सर्वसामान्य वाचकांपर्यंत पोहोचवण्याचे अवघड काम अवघड व महत्वाचे कार्य त्यांनी केले खगोलशास्त्रातील संशोधन करीत असताना त्यांनी अनेक विज्ञान कथा लिहिल्या त्यांची यक्षाची देणगी अंतर अंतरा अंतराळ अंतराळातील भस्मासूर प्रेक्षिक वामन परत आला त्याला जीवन ऐसे नाव विज्ञानाची गरुड झेप नभात असे तारे नव्या शस्त्रकाचे नवे विज्ञान आणि आकाशाशी जडले नाते हा पुस्तक ही पुस्तके खूप गाजली आहे तीन नगरातील माझे विश्व हे आत्मचरित्र ही प्रसिद्ध आहे आपल्या लेखनातून त्यांनी समाजातील अंधश्रद्धा दूर करण्याचा प्रयत्न केला आहे बहुविध प्रतिभेचे धनी असलेल्या डॉक्टर जयंत नारळीकर यांनी चौऱ्याण्णव्या व्या, व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष पद ही होते कैलासवासी नारळीकर यांनी खगोलशास्त्रात केलेल्या अलौकिक कामगिरीमुळे त्यांना भारत सरकारने सन एकोणीसशे पासष्ट मध्ये पद्मभूषण तर सन 2004 मध्ये पद्मविभूषण पुरस्कार देऊन गौरवांकित के, केले होते महाराष्ट्र सरकारने सन 2010 हजार दहा मध्ये त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित केले होते तसेच शांती स्वरूप भटनागर पुरस्कार ए पी बिरला पुरस्कार फाय फाउंडेशनचा राष्ट्रभूषण पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना गौरांकित केले होते अशा या ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञाचे मंगळवार दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले कैलासवासी लहानू शिरवा कोम यांचा जन्म दहा नोव्हेंबर एकोणीसशे अडतीस रोजी सध्याच्या पालघर जिल्ह्यात डहाणू येथील अगवन येथे झाला त्यांचे शिक्षण मॅट्रिक पर्यंत झाले होते कैलासवासी कोम यांनी आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला होता त्यात त्यांना कारावासही सोसावा लागला होता आचार्य विनोबा भावे त्यांच्या सोबत त्यांनी भूदान चळवळीतही सहभाग घेतला होता त्यांनी आदिवासी प्रगती मंडळाची स्थापना करून माध्यमिक विद्यालय व महाविद्यालय सुरू केली आदिवासी समाजाचे सामाजिक शैक्षणिक आणि प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी विशेष योगदान दिले होते कैलासवासी कोम एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये लोकसभेवर निर्वाचित झाले होते ते सन एकोणीसशे ऐंशी एकोणीसशे पंच्याऐंशी एकोणीसशे नव्वद असे तीन वेळा सध्याच्या पालघर जिल्ह्यातील जवाहर मतदार संघातून निवडून आले होते विधिमंडळाच्या अनेक त्यांनी कार्य केले होते अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे बुधवार दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले डॉक्टर श्रद्धा प्रभाकर टापरे यांचा जन्म एकोणीसशे सदतीस रोजी अमरावती येथे झाला त्यांचे शिक्षण एम बी बी एस पर्यंत झाले होते कैलासवासी शासनात काही काळ वैद्यकीय सेवा केली त्यांनी मौलाना आझाद एज्युकेशन सोसायटीची सोसायटी मार्फत उर्दू भाषिक मुलांच्या शिक्षणाची सोय केली त्यांनी महानंद डेरी मार्फत महिलांना दुग्ध व्यवसायात विशेष सहाय्य केले त्यांचा सातपुडा औद्योगिक वसाहत उभारण्यात मोलाचा वाटा होता त्या संजय गांधी कापूस उत्पादक सहकारी सूटच्या संस्थापिका होत्या श्रद्धा गृहनिर्माण सहकारी संस्थेच्या संचालिका म्हणून त्यांनी काम केले होते कैलासवासी टापरे सन एकोणीसशे ऐंशी व एकोणीसशे